नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवतेची उपासना कशा प्रकारे करावी आणि कुलदेवतेची उपासना मनापासून केल्याने होणारे अद्भुत असे फायदे याविषयी संपूर्ण असे माहिती जाणून घेणार आहोत आणि विश्लेषण जाणून घेणार आहोत. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्म देत असतो. त्या देवतेला आपल्या कुळाची कुलदेवता असे म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना करणे आवश्यक असते. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. कुळाची देवता कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. कुलदेवता ठाऊक नसेल तर श्री कुलदेवतायै नमः, श्री कुलदेवतायै नमः असा नामजप करावा. कमीत कमी 11 माळी या मंत्राचा जप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते अथवा आपल्या कुलदेवतेविषयी योग्य असे मार्गदर्शन करणारी व्यक्ती आपणास नक्कीच भेटते. या मंत्र जपाचा आपण जरूर फायदा घ्यावा. आपल्या कुटुंबाची भौतिक व आध्यात्मिक उन्नती ही घरात कुलदेवतेची सेवा नित्यनेमाने असल्यास लवकर होते. सर्व सौभाग्यवतींनी कुलदेवतेची सेवा करणे गरजेचे आहे. तसेच कुमारिकांनीही व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने कुलदेवतेची सेवा दररोज करावी. कुलदेवतेच्या स्तोत्रांचं पठण, त्याचप्रमाणे कुलदेवतेच्या मंत्राचं नामजप नित्यनेमाने जेवढा शक्य होईल तेव्हा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने आणि स्त्रियांनी दररोज न चुकता करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील प्रमुख कुलदेवता म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी माता, माहूरची रेणुका माता व नाशिकमधील वणी येथील सप्तशृंगी माता. कुलदेवतेचा उपवास साधारणतः मंगळवारी अथवा शुक्रवारी करावा. सर्व कुलस्त्रियांनी त्याचप्रमाणे कुटुंबातील इतर सदस्यांनी नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे 14-14 पाठ करावेत. स्त्रियांनी साधारणतः मराठी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे शक्यतो वाचन करावे. नित्याच्या सेवेत प्रत्येकाने एक माळ नवार्णव मंत्र व एक वेळा श्री सुक्ताचे पठण करावे. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकाचे पठण पण नित्यसेवेत ठेवावे. सवय असल्यास दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एक पारायण आठवड्यातून एकदा तरी करावेच. वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवतेचे दर्शन घ्यावे. आपली कुलदेवता कोणती आहे हे आपणास माहीत नसल्यास दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात याबद्दल उत्तम मार्गदर्शन केले जाते. आपली कुलदेवता कोणती आहे हे आपल्याला माहीत नसल्यास 11 शुक्रवार कडक उपवास करावे, असे काही नियम पाळावेत. आता आपण कुलदेवतेच्या भाग बांधणीविषयी महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. भाग बांधणी ही देव्हाऱ्यात कुलदेवीच्या उपासनेच्या दिवशी कुलस्त्रीने सकाळी 11 वाजेच्या आत करावयाची असते. हा विधी सकाळी 11 वाजेच्या आतच झाला पाहिजे. देव्हाऱ्यासमोर एका धुतलेल्या पाटावर शुभ्र वस्त्र पसरून त्यावर 1.25 रुपये हळद, 1.25 रुपये, त्याचप्रमाणे हळद कुंकूच्या छोट्या पुड्या, अक्षतेची पुडी ठेवावी व पाटावरील शुभ्र वस्त्र व त्यावरील गोष्टी हातात घेऊन कुलदेवतेची मनोभावे प्रार्थना करावी. आम्हाला मार्गदर्शन नसल्याने तुझी सेवा व दर्शन घडले नाही, परंतु आता आम्ही मनापासून तुझी सेवा सुरू केली आहे. आता आमच्या अशा अडचणी व अशा अशा समस्या आहेत, त्याबाबत तू आम्हाला मार्गदर्शन कर व योग्य मार्ग दाखव. आमची कार्ये मार्गी लागल्यावर, अडलेली कामे झाल्यावर आम्ही जोडप्याने तुझ्या मूळ स्थानावर येऊन तुझा योग्य तो मान सन्मान करू, अशी प्रार्थना करावी. नंतर त्या वस्त्राचे गाठोडे बांधून प्लास्टिक अथवा पितळेच्या डबीत ते ठेवावे साधारणतः व त्या डबीला रोज हळदी कुंकू वाहावे. आपली अडलेली कार्ये व कामे कुलदेवतेच्या कृपेने अथवा आशीर्वादाने पूर्ण होतातच. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर भाग बांधणी केलेला भाग कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवतेस वेळ न करता लवकरात लवकर अर्पण करावा व कुलदेवतेला अभिषेक व नैवेद्य अर्पण करावे. आता आपण कुलदेवतेची उपासना मनापासून केल्याने होणाऱ्या अद्भुत अशा फायद्यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कुलदेवतेची उपासना मनापासून केल्यास कौटुंबिक समस्यांचे प्रमाण कमी होते. अनेकांना नोकरीबाबत समस्या असतात, म्हणजे इंटरव्ह्यू देखील देऊन देखील नोकरी लागत नाही. अशा व्यक्तींना उत्तम अशी नोकरी लागतेच लागते. त्याचप्रमाणे एखाद्याचा व्यवसाय चालत नसेल, त्याने कुलदेवतेच्या स्तोत्रांचा, मंत्रांचा मनोभावे जप केल्यास, पठण केल्यास त्याचा व्यवसाय देखील उत्तमरित्या आणि तेजीत चालायला लागतो. असे अनेक प्रकारचे अनुभव येतात.
त्याचप्रमाणे अनेकांना संतती बाबतीत देखील समस्या असतात. तर कुलदेवतेची नित्यनेमाने मनपूर्वक उपासना केल्यास संततीबाबत समस्या देखील खूप प्रमाणात कमी होतात, योग्य असा मार्ग सापडतो. कुलदेवतेची उपासना मनापासून केल्याने आर्थिक समस्या कमी होतात, कर्जाचे आणि खर्चाचे प्रमाण देखील आटोक्यात येते. असे काही पॉझिटिव्ह अनुभव भरपूर प्रमाणात येतात.